कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
लाईनमॅन चला चला लाईनमॅन चला जरा राहा जरा मित्रांनो, पंचाण्णव चला जरा कामगिरी पार पाडा आता. सर्व भक्त जागे झालेले आहे. तर होते सामन्याला सुरुवात. सूर्यदेव सुद्धा या स्पर्धेला साक्षीदार राहत आहेत. होते आहे हा ऐतिहासिक क्षण. चढाईसाठी prashant jadhav चढाई करतोय मैदानावर. पहिला गुण पाचशे रुपयाचं पारितोषिक असणार. कुणाच्या नावावर? चला चला या मैदानाशी प्रामाणिक राहा, या क्रीडांगणाशी प्रामाणिक राहा. पहिला गुण पाचशे रुपये, पहिला बोनस पाचशे रुपये, पहिली पकड पाचशे रुपये. zunzar kane संघाचे अध्यक्ष बलराम पाटील साहेब यांच्याकडून. चढाईसाठी केदार लाल चढाई करतोय, ज्यांनी प्रो कबड्डीमध्ये प्रतिनिधित्व केलं आणि रायगड जिल्ह्याचं खातं प्रो कबड्डीमध्ये उघडलं, असा हा केदार लाल चढाईसाठी माघार घेतोय. त्याला प्रत्युत्तर देणार बंटी बांधनकर. पहिल्या चढाईत घणाघाती हल्ला करणार विराज राणे कोबरा रक्षक, मध्यरक्षक संकेत वनकर. काय घडणार काय बिघडणार? पुन्हा एकदा चढाईची धुरा. सिक्स थ्री डबल झिरो बाकासूर नावानं कबड्डीच्या मैदानावर पाचशे रुपयाचं पारितोषिक जाते कोपरा रक्षक आदित्य बांधणकराच्या नावावर. लिहून ठेवा.
<laughs> रसिक वर्ग पण ना जबरदस्त क्षेत्ररक्षण बंटी बांधणकर याला रोखलं गेलंय. ईट का जवाब पत्थर से. आता मात्र प्रशांत जाधव पहिला बोनस मिळवेल त्याला पाचशे रुपये. एक गुण पाचशे रुपयाचं पारितोषिक जातोय प्रशांत जाधवच्या नावावर. आता मात्र बोनस हे पाचशे रुपये बाकी राहिलेले आहे. मंथन भोईर चढाईसाठी मंथन भोईर तोडीस तोड उत्तर देणार प्रशांत जाधव. उभा टाकलाय सुप्रेश मात्रे, मात्र यशस्वी चढाई प्रशांत जाधव याची. खेळ चुरशीचा होतोय. ओ हो हो, केदार लाल मात्र उभा टाकला भिंती सारखा रोखला गेलाय वारू. जबरदस्त क्षेत्ररक्षण. तीनास एक सुपर टॅकलची नामी संधी. बांधणकर पुन्हा एकदा होऊन जाऊ दे क्षेत्ररक्षण. खोलवर चढाई करण्याचा मानस आहे. हो हो हो, मात्र हो हो हो, सुपर टॅकल, दोन गुण zunzar kane. आज पण इतिहास कायम राहील का हो?
खरोखरच रुपेश, गेल्या वर्षीच्या सीएम चषकची मला आठवण झाली. असाच सामना सुरू होता, अंतिम सामना zunzar kane आणि रासळ, जय हनुमान रासळ, बरोबर? त्याच सामन्याची पुन्हा एकदा पुनरावृत्ती होते असं मला वाटत आहे.
बघूया काय होतोय. कणे तिथे काय होणे. सीएम चषक झाला होता याच मैदानावर, अंतिम सामना चालू होता जय हनुमान रासल विरुद्ध zunzar kane. परंतु आता सुद्धा सीएम चषक अर्थात मुख्यमंत्री चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेचा सुद्धा अंतिम सामना pandbadevi rayvadi zunzar Kane. पुनरावृत्ती होईल का? इतिहास कायम ठेवला जाणार का? मित्रांनो, ध्येय गाठण्यासाठी ध्येय वेडे होऊन जा. लोकांनी तुम्हाला वेड समजलं तरी चालेल, कारण वेडी लोक इतिहास घडवतात आणि शहाणी लोक तो इतिहास वाचतात, हे विसरू नका. तर कोण इतिहास रचला जाणार? कारण इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही. असा इतिहास आता मात्र रचला जाणार मैदानावर. बंटी बांधणकर पुन्हा एकदा चढाईची धुरा ज्याच्या खांद्यावर. वर्तमानात खेळला जाणारा खेळ अर्थातच कबड्डी आपल्याला पाहायला मिळते. खरोखर टाचणी पडली तरी आवाज येईल अशी निराग शांतता पाहायला मिळते. अरे अंतिम सामना खेळतोय आम्ही, रसिक वर्ग चौदा तास थांबलेलो आहोत त्या कोरियन पाहायला का? ओ खेली कशी हवी आहे, रसिकांच्या टाळ्या होणं गरजेचं आहे मित्रांनो. <laughs> थर्ड रेड वर्ड आहे, जिंकू किंवा मरू, परंतु इथे आता मारावा नाही, जिंकायचंच आहे. आपल्या संघाचा नाव रायगड जिल्ह्यात कानाकोपऱ्यात पोहोचवायचं असेल तर अंतिम विजेत्या संघाला खूप महत्व आहे. तुम्ही कुठेही जा, युपीएससी ची एक्झाम द्या, एमपीएससी ची एक्झाम द्या, पहिला अंतराळवीर कोण, पहिला मुख्यमंत्री कोण, पहिला पंतप्रधान कोण, असाच प्रश्न येईल, दुसऱ्याला महत्व नाही. म्हणून जो पहिला येईल त्याला खूप महत्व आहे. या मैदानावर प्रथम क्रमांक कोण मिळवेल आहे मित्रांनो? लढाईसाठी क्षेत्ररक्षणाची सुवर्ण संधी prashant jadhav यशस्वी ठरतोय.
पुन्हा तेच हत्यार वापरलं जाणार, परंतु जर क्षेत्ररक्षण झालं तर रसिक वर्ग कणे संघाला डोक्यावर घेणार. शक्यता नाकारता येत नाही. ओ हो हो, प्रयत्न छान झाला होता, मात्र यशस्वी चढाई prashant jadhav याची. एक भयानक आणि चित्तथरारक खेळी आज प्रशांत जाधवच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली मैदानावर. सकाळचे आठ आठ वाजून बारा मिनिटं झालेली आहेत. ताबडतोब आपण बक्षीस समारंभाकडे वळणार आहोत. आता वेळ घेणार नाही, परंतु या स्पर्धेचा भाग्यविधाता कोण? थांबा हो थांबा जरा. बंटी बांधणकर यशस्वी चढाई संघाला विजयाकडे घेऊन जाईल. अतिशय शांत पद्धतीने चालू असलेला हा महामुकाबला, अंतिम सामना, मुख्यमंत्री चषक दोन हजार चोवीस. अनेक मान्यवरांची मांदी आली. आपण पाहिलीत अनेक मान्यवर या स्पर्धेला उपस्थित राहून या स्पर्धेची शोभा द्विगुणित केलेली आहे. Do or die, bonus जबरदस्त. पहिला बोनस पाचशे रुपयाचा पारितोषिक बंटी बांधणकरच्या नावावर. अजून बोनस शिल्लक होता, हा वरती बोनस मिळाला. हल्ली बोनस म्हटलं की दिवाळी शिवाय पर्याय नाही, परंतु या मैदानावर कधी बोनस मिळेल ते सांगू शकत नाही. जबरदस्त, परंतु दिवाळी साजरी होते सोमवारी.
परंतु बंटी बांधणकरची दिवाळी आजच झाली. जबरदस्त चढाई पाहायला मिळाली. एवढा बलाढ्य शरीरयष्टी घेऊन बोनस मिळवणं म्हणजे मित्रांनो खाऊ नव्हे, खूप मेहनत आहे त्यासाठी. कारण तूप खाऊन रूप येत नाही आणि शेंबूड घालून कधी सर्दी जात नाही मित्रांनो. खूप मेहनत आहे या खेळासाठी. हो हो यशस्वी. अजून वेळ बाकी आहे. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. कुणाची आघाडी कुणाची पिछाडी. दहा पाच, नाम मात्र पाच गुणांची आघाडी मैदानात. पूर्ण संघाची दारोमदार ज्याच्या खांद्यावर आणि गावाच्या नावाची जर्सी आपण घालत असता त्यावेळी आपण गावाचं प्रतिनिधित्व करत असता हे विसरून जमणार नाही. बंटी बांधणकर चढाईसाठी prashant jadhav पुन्हा एकदा मैदानामध्ये सज्ज झालाय. यशस्वी चढाई, प्रयत्न छान होता मात्र अँकल व्यवस्थित आपल्याला पकडता आला नाही आणि याची सुवर्ण संधीची वाट पाहत होता prashant jadhav.
अनेक पाटेराख्यांनी आपले देव पाण्यात ठेवले असतील. खरोखर प्रत्येकाला आनंद असेल की आमच्या गावात फायनल येणं गरजेचं आहे, कारण हा महत्वाचा आणि मानाचा चषक आहे मित्रांनो. तुमच्यासाठी आयोजलेली ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा. तर कोण होणार प्रथम क्रमांकाचा मानकरी? तुम्हाला आठवावे लागतील तुमच्या गावातील राष्ट्रीय खेळाडू zunzar kane संघ, त्यांचा खेळ तुम्हाला आठवावा लागेल. सिनियर खेळाडूंना तुम्हाला आठवावा लागेल आणि त्यांच्याशी जी बहारदार खेळी केली, do or die, करो या मरो, एकतर बोनस पॉइंट मिळवावं लागेल किंवा टच पॉइंट मिळवावं लागेल. मंथन भोईरकडून भरपूर अपेक्षा असतील संघाला. उभा राखला आहे आता मात्र प्रयत्न छान, मात्र रोखला गेलाय वारू. जबरदस्त क्षेत्ररक्षण. अतिशय शांतपणे चालू असलेला हा अंतिम सामना महामुकाबला यशाकडे वाटचाल करत आहे. आमच्या रसिकांना पहिला सामना पाहू द्या. खरोखर पुनश्च एकदा महिला भगिनींचं मी खरोखर या कबड्डी नगरीमध्ये सहर्ष स्वागत करेन, कारण किती गुण, दोन गुण मैदानावर. अजून वेळ बाकी, अजून खेळ बाकी आहे, काही सुद्धा होऊ शकतं या मैदानावर. prashant jadhav वारंवार यशस्वी होतोय, गुणांचा पाऊस मैदानात पाडला असा हा prashant jadhav. ही रेड मशीन यशस्वी होते, परंतु बंटी बांधणकर सारखा हुकमाचा बादशाह असताना कणे संघाला आशा आहेत, अपेक्षा आहेत की नक्कीच काहीतरी घडेल. यशस्वी चढाई बंटी बांधणकर.
नाही, हेलिकॉप्टर नाही, जनरेटर चालू झालेला आहे मित्रांनो. खरोखर ग्रामस्थांनी सुद्धा आपल्या मुलांचं कौतुक करणं गरजेचं आहे. प्रत्येक जण आपल्या गावाच्या नावासाठी आपल्या रक्ताचं पाणी करत आहे. जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये नंबर मिळवणं म्हणजे खूप कठीण काम आहे, परंतु काय घडेल मैदानावर. हा अंतिम सामना, हा महत्वाचा सामना, परंतु prashant jadhav आज हा खेळाडू मैदानात चमकला. ज्यावेळी मिडलाईन कर्जत विरुद्ध pandbadevi rayvadi हा सामना चालू असताना शेवटची चार मिनिटं घोषित केली असताना नाम मात्र चार गुणांची आघाडी मिडलाईन कर्जत संघाकडे होती, परंतु prashant jadhav आणि विराज राणे यांच्या एकत्रित संगमानं पाच पाच चढायाकडे सामना गेला आणि तो सामना आपल्या पारड्यात ज्यांनी विजयश्री आठ तेरा. ओ हो हो, आता मात्र वाघ जाळ्यात सापडला. क्षेत्ररक्षण झालंय. त्यानंतर सामना झाला अर्थातच नवतरुण कारावी विरुद्ध pandbadevi rayvadi. दोन गुणांची आघाडी असताना काही मिनिटांचा कालावधी बाकी असताना नवतरुण कारावी एका पेण तालुक्यातील दादा संघ निसटती हार पत्करावी लागलेली आहे. खरोखर एक दर्जेदार खेळ पाहायला मिळाला. तदनंतर हा आता मात्र अंतिम सामना पाहतोय zunzar kane विरुद्ध pandbadevi rayvadi. मित्रांनो, गावाच्या नावासाठी जेव्हा आपण खेळत असता आपला सन्मान या रायगड जिल्ह्यात होत असते. अर्जुन पुरस्कार विजेते सन्माननीय आदरणीय व्यक्तिमत्व पंकजी शिरसाट साहेबांनी सांगितलं की ज्याप्रमाणे आपलं आडनाव बदलत नाही त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्या गावाच्या नावासाठी सातत्याने खेळायचं असतं, संघ न बदलता. खरोखर त्याचप्रमाणे zunzar kane संघ सुद्धा झुंज देतोय. असे जिल्ह्यातील अनेक संघ आहेत ज्या गावाच्या नावासाठी कडवी झुंज देत असतात.
आणि स्वतःला झोकून देत असतात. त्या सर्व संघांना मी सलाम देईन, हॅट्सऑफ देईन. आणि खरोखर रसिकांनी मात्र मनामध्ये घेरलंय हेरलंय. खरोखर रसिक माय प्रेक्षकांना खरोखर धन्यवाद देणं गरजेचं आहे. जवळजवळ चौदा तास चाललेली ही कबड्डी स्पर्धा आणि शेवटी या स्पर्धेचा निकाल आपल्या हाती येतोय. मात्र वैयक्तिक बक्षीस आमचे डेकोरेटर्स आता मात्र नक्कीच तुमची वेळ आलेली आहे. भाई मात्रे प्रयत्न छान होता, मात्र ऍडव्हान्स टॅकल झाली.
हॅलो महेशा बोल.
वेल काढू धोरण निश्चितच पाहायला मिळते प्रशांत जाधव कडून.
काय बोलतो? घरी येतो आता, बोल ना.
अरे प्रशांत जाधव, आपण तर गुणसंख्या घेऊन येणार आहात, मात्र माघार आहे.
तू काय बोलला नाही मला. तू काल कुठं काय बोलला मला
तुमचं सुद्धा मनस्वी आभार आणि शब्द सुमनाने स्वागत.
ऑर्डर बद्दल? हॅलो, हा
हरेश साहेब बांधणकर,
तू आहे कुठं आता? आता तू मला ऑर्डर बद्दल कुठं काय काल काल काय बोलला?
लाजवाब ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करते.
हॅलो,
तर काय घडेल काय बिघडेल,
अरे येतो पण टाइम का मला काय बोललाच नाही. साडेआठ बोलला तू मला? अरे आई शपथ मला आवाज नाही ऐकायला आला, मला ऐकायला नाही आला तू काय बोलला काय नाही.
प्रशांत जाधवच्या चढाया यशस्वी होत आहेत.
अरे इकडे ऑर्डरलाच आहे मी.
मात्र या स्पर्धेचा अंतिम सामना
अरे आई शपथ मला आवाज नाही ऐकायला आला.
हा महामुकाबला आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि इथं पण मला लेट झाला मेन म्हणजे ऑर्डरला. मी सकाळी सात वाजता
तर कोण होणार सर्वोत्कृष्ट खेळाडू, कोण होणार सर्वोत्कृष्ट पक्कड, कोण होणार पब्लिक हिरो आणि कोण होणार सर्वोत्कृष्ट चढाई,
तू बोलला मला आवाज ऐक समजलाच नाही मला तू बोलला काय, किती वाजता नाही किती नाही. तरी मी तुला विचारला किती वाजता येऊ.
हे पाहणं आता मात्र रंजक ठरणार आहे. डेकोरेटर्सला आपण ताबडतोब आपण बक्षीस समारंभाकडे वाटचाल करणार आहोत.
अरे यार माहिती मी आता इथं पेनलाच आहे, पेनला आहे मला पेन पेन
सुप्रेश म्हात्रे,
अरे मला खरंच आवाज पण ऐकायला नाही आला आणि इथं मी एवढ्याला सात वाजताच घरी पोहोचलो असतो, पण इकडे लेट झाला तर मी शंभर टक्के आता आलो असतो निघून.
अशा तऱ्हेने शिवसेना युवासेना पेण आयोजित भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचा भाग्यविधाता बाहुबली ठरतोय.
लफडा झाला.
अर्थातच ही स्पर्धा तुम्हा आम्ही सर्वांनी पाहिली आणि अनुभवली आणि या स्पर्धेचा भाग्यविधाता ठरतोय, दावेदार ठरतोय.
हा बोल ना. हा बोल. काय बोलतो? एक मिनिट थांबा. हा बोल. कॅमेरा बरोबर आहे का?
अजून स्पर्धेमध्ये जान आहे, अंतिम विसल होणे अजून बाकी आहे. रोख रक्कम एक लाखाचं पारितोषिक जातोय अर्थातच pandbadevi rayvadi संघाला.